नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar या दोन्ही पक्षांना दणका देणाऱ्या घडामोडी गेल्या काही दिवसांमध्ये घडून आलेल्या आहेत. या घडामोडींमधला पहिला जो भाग आहे तो पहिला भाग आज मुंबई या ठिकाणी आपल्याला दिसून आलेला आहे. जवळपास दोन माजी आमदार म्हणजे यशवंत माने आणि Rajan Patil हे दोघे मोहोळचे माजी आमदार यांनी आज अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. दुसरे करमाळ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी देखील भाजपचं कमळ हाती घेतलेलं आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचा विस्तार करण्याचा जो अजितदादांचा प्रयत्न होता त्याला मोठा दणका बसू शकतो. या नेत्यांचा किंवा या माजी आमदारांचा भाजपला कसा फायदा होऊ शकतो याचं उत्तर आपल्याला नगरपालिका आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दिसून येऊ शकेल. पण जसे जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी भाजपमध्ये असे प्रवेश होणार असल्याचे संकेत दिलेले होते. अगदी सांगोल्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या देखील कार्यकर्त्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले होते आणि त्यातनंच माजी आमदार कैलासवासी गणपतराव देशमुख यांच्या घरावर देखील दगडफेक करण्याचा प्रकार त्यातनं घडलेला होता. आता सोलापूर हा जो जिल्हा आहे हा काँग्रेस आणि राष्ट्रवादींचा कधी काळी बालेकिल्ला होता. यशवंतराव चव्हाण, Sharad Pawar, सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील हे या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते किंवा त्यांना मानणारे कार्यकर्ते नेते त्या जिल्ह्यामध्ये होते. आता मात्र जयकुमार गोरे यांनी या सोलापूर जिल्ह्यावरती आपली छाप सोडण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. अर्थात त्यांच्या पाठीमागे बळ जे आहे ते भाजपचं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. यातही सचिन कल्याण शेट्टी जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी देखील अशा पक्षांतरामध्ये मोठा वाटा उचलल्याचं दिसून येत आहेत. भाजपच्या आधीचे नेते म्हणजे सुभाष देशमुख, म्हणजे आधीचे मंत्री देखील सुभाष देशमुख असो असोत किंवा विजय देशमुख हे दोघे साईडलाईनला पडून आता भाजपनं जयकुमार गोरे आणि सचिन कल्याण शेट्टी यांच्यामार्फत असे नवे डाव आखलेले दिसून येत आहेत. तर आज काय नक्की घडलेलं आहे तर मोहोळचे माजी आमदार Rajan Patil आणि त्यांची दोन्ही मुलं म्हणजे अजिंक्य राणा पाटील आणि जे अगदी माजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते आणि दुसरे विक्रांत उर्फ बाळराजे पाटील जे बाबुराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत आणि सोलापूरच्या जिल्हा परिषद देखील माजी उपाध्यक्ष होते. याशिवाय बबनदादा शिंदे करमाळ्याचे माजी आमदार यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी देखील भाजपचं कमळ हाती घेतलेलं आहे. यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोहोळमधले काय तालुकाध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, जिल्हा कार्याध्यक्ष असतील, अशा तेवीस चोवीस मंडळींनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडलेली आहे. दुसरीकडे काय झालेलं आहे की ही साथ सोडतानाच Ajit Pawar यांच्यावर देखील अप्रत्यक्षरित्या या नेत्यांनी शरसंधान साधलेलं आहे. हे दोन्ही नेते किंवा तिन्ही आमदार म्हणजे बबनदादा शिंदे यांचं घर किंवा Rajan Patil आणि माने यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोडू नये यासाठी दत्तात्रय भरणे यांनी देखील मध्यस्थी केलेली होती, मात्र त्यांच्या मध्यस्थीला यश आलेले नाही. यातही Rajan Patil आणि यशवंत माने यांचा जो राग आहे तो राग आहे उमेश पाटील यांच्यावरती, जे आता Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. Rajan Patil आणि उमेश पाटील यांच्यामधला जो वाद गेल्या दहा पंधरा वर्षापासून चर्चेत आहे आणि त्यातनंच अगदी गेल्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar यांच्या पक्षाचा आमदार निवडून आणण्यामध्ये उमेश पाटील यांनी मोठी भूमिका बजावलेली होती. तेच उमेश पाटील सत्ता आल्यानंतर आता Ajit Pawar यांच्या पक्षाचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळं Rajan Patil हे नाराज होते आणि त्या दोघांमधला खटका हा अनेकदा उडतच होता. खुद्द Ajit Pawar यांनी याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही आणि Rajan Patil यांनी त्या पक्षाला रामराम ठोकलेला आहे. आता करमाळा आणि मोहोळ या ठिकाणी Rajan Patil आणि असोत किंवा बबनदादा शिंदे यांची स्वतःची ताकद आहेत आणि त्या ताकदीवरती ते तिथल्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मोठी भूमिका बजावू शकतात. ज्या सोलापूरमध्ये आपल्या पक्षाचा विस्तार करण्यासाठी जी Ajit Pawar यांची रणनीती होती त्या रणनीतीला या निमित्तानं तडा गेलेला आहे, एवढं मात्र निश्चित. आता असे नेते जेव्हा पक्ष सोडून जातात तेव्हा खरं तर असं या नेत्यांवरती फार बोलावंसं वाटतं की या हे नेते कसे सत्तेच्या दारामध्ये जातात, सत्ता असेल तिकडे चांगलं करतात. पण ज्या Ajit Pawar यांनी सुद्धा सत्ता पाहूनच भाजपशी युती केली, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आपल्या काकांची साथ सोडली, त्यामुळे जे अजित पवारांनी केलं तेच आता Rajan Patil, यशवंत माने किंवा बबनदादा शिंदे यांचे पुत्र करत आहेत. यशवंत माने यांची मोठी कंपनी आहे. ही कंपनी अनेक राज्यांमध्ये अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची, रस्त्यांची कामं घेत असते आणि अशी कामं घेण्यासाठी शेवटी सरकारी पक्षाचा वरदहस्त आवश्यक असतो आणि त्यामुळंच यशवंत माने यांच्यासारख्या देखील कंत्राटदार नेत्याला भाजपचा आसरा घ्यावा लागला. ते तर खरं मूळचे इंदापूरचे होते, मात्र त्यांनी शे मोहोळमध्ये जाऊन Ajit Pawar यांनी त्यांच्या विजयासाठी त्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले होते, मात्र ज्यांनी त्यांना आमदार केलं त्यांची देखील साथ यशवंत माने यांनी सोडलेली आहे. Rajan Patil यांचं देखील उमेश पाटलांशी जमत नसल्यामुळे आणि उमेश पाटील यांना राष्ट्रवादीमध्ये वरचढ स्थान मिळत असल्यामुळे त्यांना अखेर हा पक्ष सोडावा लागला. बबनदादा शिंदे यांना देखील असं लक्षात आलेलं आहे की जर आपले कारखाने वाचवायचे असतील किंवा आपल्या मुलांचं भवितव्य जर पाहायचं असेल तर ते भाजपमध्ये गेल्याशिवाय होणार नाही. त्यामुळे त्यांनी देखील तो मार्ग पत्करला. आता अजित पवारांना दोन तालुक्यामध्ये तरी भाजपनं मोठा दणका दिला असं आपल्याला दिसून येत आहे. दुसरीकडे काय झालेलं आहे की Sharad Pawar यांच्या पक्षाचे जे काही आमदार निवडून आलेले होते त्यांना देखील फोडण्याचा तर प्रयत्न भाजप करत नाही ना. ज्या मोहिते पाटील कुटुंबावरती Sharad पवारांची मोठी भिस्त होती त्यांनीच आता Sharad Pawar यांना पुन्हा काहीतरी फसवण्याचे तर उद्योग सुरू केले नाहीत ना, याची देखील शंका येत आहे. याला असं घडलेलं आहे की जेव्हा जिल्हा परिषद निवडणुकांची चर्चा सुरू झाली तेव्हा मोहिते कुटुंबाकडनं जयसिंह मोहिते पाटील यांनी असं जाहीर केलेलं आहे की लोकसभा निवडणूक ही आम्ही Sharad पवारांकडनं लढलो, आताची जी आगामी जिल्हा परिषद निवडणूक आहे ती आम्ही रणजित सिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत. म्हणजे रणजितसिंह मोहिते मोहिते पाटील हे आता भाजपमध्ये आहेत. भाजपनं त्यांना निलंबनाची नोटीस दिली असली तरी भाजपने त्यांना काढून टाकलेलं नाहीये. आजही देवेंद्र फडणवीस आणि रणजितसिंह मोहिते यांचे चांगले संबंध आहेत असं बोललं जात आहे. तेथील माजी आमदार आणि भाजपचे स्थानिक नेते राम सातपुते हे मोहिते पाटलांच्या विरोधात किती बोलत असले तरी मोहिते पाटलांशिवाय आपल्याला सोलापूरमध्ये किंवा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जम बसवता येणार नाही हे भाजपला कळूनच चुकलेलं आहे. त्यामुळंच ज्या Sharad पवारांमुळे मोहिते पाटील कुटुंबाचा एक आम खासदार झाला त्यांचेच आता त्यांचंच कुटुंब आता भाजपचं कमळ पुन्हा लोकल बॉडीमध्ये हाती घेणार का किंवा काही भाजपशी काही युती करणार का, पडद्यामागनं काही निवडणुकीची रणनीती आखणार का, हे आपल्याला पाहावं लागेल. दुसरी अशी गोष्ट घडलेली आहे की जेव्हा Sharad पवारांनी <coughs> रिपीट <coughs> दुसरी अशी गोष्ट घडलेली आहे, केवळ मोहिते पाटीलच नाही तर जे इतर कुणी आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्ह्यातून निवडून आलेले आहेत त्यांच्याबद्दल देखील संशय व्यक्त केला जात आहे. जेव्हा Sharad पवारांनी जिल्हा परिषद निवडणुकीबाबत बैठक आयोजित केलेली होती त्या बैठकीला उत्तम जानकर गैरहजर होते, मोहोळचे आमदार राजू खरे गैरहजर होते, करमाळ्याचे आमदार नारायण पाटील गैरहजर होते, फक्त हजर होते ते करमाळ्याचे आमदार अभिजित पाटील. आता पक्षनेतृत्व असं सांगता आहे की हे जे तीन गैरहजर आमदार होते त्यांनी याबाबत पूर्वसूचना दिलेली होती. पण तुम्हाला माहिती आहे की राजू खरे हे कधीच एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये जाऊन बसलेले आहेत. उत्तम जानकर हे देखील याबाबत एकनाथ शिंदे यांचं सध्या तोंड भरून कौतुक करत आहेत आणि कर्णानंतर जर कुणी दानशूर व्यक्ती असेल तर ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत अशा प्रकारचं वक्तव्य हे उत्तम जानकर यांनी केलेलं होतं. त्यामुळे उत्तम जानकर, राजू खरे यांची दिशा काय असेल ही दिशा आपल्याला या वक्तव्यांमधून दिसून येत आहे. मोहिते पाटलांनी देखील आपला आपला मूड, आपली वाऱ्याची दिशा ही बदललेली दिसून येत आहे. त्यामुळं जसं अजित पवारांचे माजी आमदार फोडले, त्याच पद्धतीनं Sharad पवारांच्या आजी आमदारांनाच फोडण्याचा प्रयत्न हा सत्ताधारी पक्षांकडनं सुरू झालेला आहे. नारायण पाटील हे देखील एकनाथ शिंदे यांचे कधी काळी उजवे हात मानले जात होते. त्यांनी सांगितलेलं आहे की मी Sharad पवारांची साथ सोडणार नाही, पण राजकारणामध्ये काहीही घडू शकतं, त्यामुळे नारायण पाटील हे शरद पवारांसोबतच राहतील याची खात्री आता तरी देता येत नाही. त्यामुळं सोलापूरमधली जी लढत आहे ही लढत इंटरेस्टिंग झालेली आहे, पण याच्यामध्ये Sharad Pawar यांच्या पक्षाला आणि Ajit Pawar यांच्याही राष्ट्रवादीला मोठा दणका बसलेला आहे एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं हे आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.